जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्यरा क्षेत्र क्षेत्रज्ञ योग श्लोक अठरावा ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्त एतत् विज्ञाय मद्भावाय उपपद्यते गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आतापर्यंत मी क्षेत्र किंवा शरीराच्या स्वरूपाबद्दल बोललो आहे पुढे मी आत्मा किंवा क्षेत्रज्ञाचे स्वरूप देखील सांगितले आहे याशिवाय आत्मदर्शन किंवा आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी कोणते स्वभाव अंगीकारावेत आणि आचरणात आणावेत हेही मी सांगितले आहे मी सांगितलेल्या या सर्व गोष्टी जाणून आणि आचरणात आणल्याने माझा भक्त माझ्या स्वभावाची प्राप्ती करेल माझ्या स्वभावाची प्राप्ती करणे म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती आणि कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करणे होय श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींवर मनन करत असताना आपण आपल्या शरीराला स्वतःला म्हणजेच आत्म्याला समजून घेण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्म्यांनी श्लोक सात ते बारामध्ये सूचीबद्ध केलेले गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जशेशा तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया इति क्षेत्रं तथा ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्तये तत् श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हि एक महान पूजा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणानुसारं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्ता एतत् विज्ञाय मद्भावाय उपपद्यते वो इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्त एतत् विज्ञाय मद्भावायोपपद्यते